वक्फ सुधारणा विधेयकावरून उद्धव ठाकरेंनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. वक्फ सुधारणा विधेयक आणून भाजपला भ्रष्टाचार करायचा आहे असा आरोप त्यांनी केलाय. उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपांनंतर Mahayuti नं देखील त्यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. पाहूया.
आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे.
थोडे ते गोंधळलेले दिसले आणि कुठेतरी त्यांना हे समजत नव्हतं की ते वक्फ बोर्डाच्या वक्फ कायद्याच्या विषयावरती बोलतात आहे किंवा इतर कोणत्या विषयावर बोलतात आहे.
वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलं. मोठ्या गदारोळात हे विधेयक लोकसभेत पारित झालंय. दरम्यान या विधेयकावरून उद्धव ठाकरेंनी सरकारवर शरसंधान साधलंय. वक्फ विधेयकाला विरोध नसून त्याच्या माध्यमातून होणारा भ्रष्टाचार आणि भाजपच्या ढोंगाला विरोध असल्याचा निशाणा उद्धव ठाकरेंनी साधलाय.
गरिबांमध्ये या मारामाऱ्या लावालाव्या दरवेळेला ही भाजपाची वाईट सवय आहे की फटाक्याची वात पेटवायची आणि पळून जायचं आणि तो फुटून सगळं झालं का मग मिरवायला यायचं की आम्हीच लावली होती वात, पण वाट लागली त्याची जबाबदारी कोण घेणार? तर पहिली वात लावायची, मग वाट लागल्यानंतर आपण यायचं आणि आम्हीच सगळं काही केलं. ही वृत्ती जी आहे त्याचा आम्ही विरोध केलेला आहे. थोडक्यात आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे.
मला थोडे कन्फ्यूज दिसले, थोडे ते गोंधळलेले दिसले आणि कुठेतरी त्यांना हे समजत नव्हतं की ते वक्फ बोर्डाच्या वक्फ कायद्याच्या विषयावरती बोलतात आहे किंवा इतर कोणत्या विषयावर बोलतात आहे. आणि ज्या प्रकारचं ते म्हणतात आहे की वक्फ बोर्डाचं आणि या कायद्याचं, या वक्फ अमेंडमेंट ॲक्टचं आणि हिंदुत्वाचा काय संबंध आहे, तर मी त्यांना सांगू इच्छितो की ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात हिंदू देवी देवतांच्या मंदिरांची जागा वक्फ बोर्डाने आपला दावा त्याच्यावर दाखल केलेला आहे किंवा मोठ्या प्रमाणात या Maharashtra तील असून किंवा देशातील हिंदू शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवण्याचं काम या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून होत आहे.
भाजपच्या हिंदुत्वावर देखील उद्धव ठाकरेंनी सवाल उपस्थित केले. आमच्या हिंदुत्वावर बोट ठेवणाऱ्या भाजपनं लांगुल चालन केलं, मुस्लिमांची स्तुती केली, त्यामुळे त्यांनीच हिंदुत्व सोडलं का असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपला केलाय.
जिनांनाही लाजवेल अशी मुसलमानांची बाजू घेणारी भाषणं ही खुद्द अमित शहांपासून त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी काल केलेली आहे. मग हे बिल नेमकं मुस्लिमांच्या विरोधात आहे का मुस्लिमांच्या बाजूने आहे? जर मुस्लिमांच्या बाजूने असेल तर त्याला विरोध करणारे आम्ही हे हिंदुत्व सोडणारे कसे? कारण मुसलमानांची ज्या पद्धतीने तुम्ही काल बाजू मांडले की गरीब मुसलमान को ये होगा, मुस्लिम महिलाओं को ये करेंगे, अमुक करेंगे, तमुक करेंगे, मग हिंदुत्व आम्ही सोडलं का तुम्ही सोडलं?
सारखं सातत्याने राहुल गांधी यांची सावली मिळाल्यामुळे, राहुल गांधींच्या सोबत राहिल्यामुळे उबाठाला सातत्याने वारंवार जिनांची आठवण येते.
वारंवार जिनांची आठवण येते. हे दुर्दैव आहे.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून ठाकरेंच्या Shiv sena नं घेतलेल्या भूमिकेवरून सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलं होतं. उद्धव ठाकरेंच्या Shiv sena नं बाळासाहेबांचे विचार सोडल्याची टीका श्रीकांत शिंदेंनी केली होती. दरम्यान यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील जोरदार पलटवार केलाय.
नेहमी म्हणायचो की बाळासाहेबांची विचारधारा जी आहे ही त्यांनी सोडून दिली, विकून टाकली. काल त्याच्यावरती स्टॅम्पिंग करण्याचं, एन्डॉर्समेंट करण्याचं काम उबाठाने केलेलं आहे सभागृहामध्ये विरोधात मतदान करून. बाळासाहेबांच्या विचारांना पूर्णपणे विसरून गेलेले आहेत, रिप्लेस केलेले आहेत. Congress ची विचारसरणा त्यांनी पूर्णपणे अवलंबलेली आहे. राहुल गांधीच्या मार्गावरती ते आता चाललेले आहेत. सावरकरांचा मार्ग, बाळासाहेबांचा मार्ग पूर्णपणे त्यांनी सोडलेला आहे, हिंदुत्वाचा मार्ग सोडलेला आहे.
दोनपैकी एक गोष्ट खरं आहे, जर आम्ही हिंदुत्व सोडलं असं कोणाचं म्हणणं असेल, काही बाडग्यांचं म्हणणं आहे असं की आम्ही हिंदुत्व सोडले, ज्यांना गद्दार जे गाणं गाजलं गद्दार, त्या गद्दारांचं म्हणणं जर का असेल की आम्ही हिंदुत्व सोडलं, मग काल तुमच्या आजूबाजूला जी मुसलमानांची तारीफ चालली होती तेव्हा तुमच्या शेपट्या कुठे गेल्या होत्या? तेव्हा तुम्ही काय सोडलं होतं? लाज सोडली होती, लज्जा सोडली होती का? तुम्ही बोलला नाहीत की आम्ही बाळासाहेबांचे विचार मानणार आहेत, आम्हाला हे मान्य नाही आहे, ही तुमची त्यांची चाललेली भलामण आहे, हे लांगुल चालन आहे, हे आम्ही मान्य करू शकत नाही, म्हणून आम्ही यातून बाहेर पडत आहोत. का बोलला नाहीत तुम्ही?
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून संजय राऊतांनी केंद्र आणि राज्य सरकारवर आरोप केलाय. मुंबईतील वक्फच्या जमिनींचा व्यवहार झालाय. दरम्यान या जमिनींना कायदेशीर स्वरूप देण्यासाठी हे विधेयक आणल्याचा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. तर संजय राऊत हे आजारी आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारे बोलत असल्याचा टोला चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावलाय.
Maharashtra मध्ये मुंबईमधल्या जमिनींचे व्यवहार आधीच झालेले आहेत वक्फ बोर्डाच्या
विधेयक सादर व्हायच्या आधी
आधीच, आणि त्यासाठी त्या विधेयकाला त्या जमिनींच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलं. हे विधेयक आणण्यात आलं, हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे Devendra Fadnavis यांची भीती मी समजू शकतो. आम्ही त्यांना एक्सपोज करणार आहोत आणि करत आहोत. त्यांची भीती जी आहे ही आम्ही समजू शकतो.
मोदीजींनी हा अत्यंत महत्त्वाचा कायदा या Maharashtra देशाकरता आणला आहे. खरं तर त्यांनी दिलेलं लोकसभेच्या काळातलं जे अत्यंत महत्त्वाचा मॅनिफेस्टो होता तो मोदीजीने पूर्ण केला आहे. Maharashtra च्या 14 कोटी जनतेच्या वतीने मी मोदींचे आभार मानतो आणि संजय राऊताबद्दल फार काही चिंता करू नका, ते जरा आता सध्या बिमार आहेत.
लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालंय. रात्री 12:30 वाजता या विधेयकावर मतदान घेण्यात आलं आणि त्यानंतर रात्री 2:30 वाजेपर्यंत विधेयकावर चर्चा झाली होती.
लोकसभेत एकूण मतदान करणाऱ्या खासदारांची संख्या ही 520 होती. त्यापैकी विधेयकाच्या बाजूनं 288 तर विधेयकाच्या विरोधात 232 खासदारांनी मतदान केलं. वक्फ सुधारणा विधेयकावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये संसदेत चांगलीच खडाजंगी झाली. जोरदार विरोधानंतरही हे विधेयक लोकसभेत मंजूर झालंय. मात्र वक्फच्या जमिनी उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हे विधेयक आणल्याचा आरोप विरोधकांनी केला. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.